नमस्कार, स्वागत तुमचं न्यूज लॉन्चर मराठीवर. मी ashok wankhede. आपण म्हणतो ना की एखाद्या वेळेला संकट आली की सगळीकडनंच येतात, तसली संकटं मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या नशिबी लिहिलेली आहेत. जेव्हापासून सेशन सुरू झाले लोकसभाचं तेव्हापासून सरकार म्हणजे लोकसभाच चालवू शकत नाही ही स्थिती झाली. राष्ट्रपतीच्या अभिभाषणाच्या वेळेला पंतप्रधान पळाले आणि बिर्लाजींनी सांगितलं की त्यांच्या जीविताला हानी होती, त्यांच्यावर हल्ला होत होता म्हणून त्यांना सांगितलं मी येऊ नये. त्यामुळं पूर्ण देशाच्या सुरक्षेची जी पोल खोलली, जर पंतप्रधान लोकसभेमध्ये सुरक्षित नाही तर मग सामान्य माणूस कसा असेल. पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या सरकारच्या वेगवेगळ्या स्क्रिप्ट्स होत्या. दुसरीकडे UGCला घेऊन सवर्ण आणि दलित समोरासमोर आहे, गृहयुद्ध जशी स्थिती आहे. तिसरीकडे अमेरिकन ट्रेड डीलला घेऊन शेतकरी रस्त्यावर आहेत. पूर्ण उद्योग जगत शॉक्ड आहे. त्यांना हे माहीत नाही की हा बाबा जो ट्रम्प आहे तो कोणाकोणासोबत काय काय ॲग्रीमेंट करेल आणि आपण कुठं कुठं नुकसान झेलू हे कोणालाही माहीत नाही. सगळ्यांचं भविष्य अनिश्चित आहे. हे सगळं चालू असताना दुसरीकडे <clears throat> अविश्वास प्रस्ताव बिर्लाच्या समोर आला आहे. राहुल गांधी आणि विरोधी पक्ष सारे कधी नव्हते तेवढे आक्रमक झाले. SIRला घेऊन सरकार घेरलेली आहे. तिकडे वांगचुकला घेऊन सुप्रीम कोर्टाने काही प्रश्न विचारले ज्याचे उत्तर सरकारकडे नाही आहेत. सगळीकडे सरकार त्रासात असताना तेलंगणाचे नगरपालिकाचे निर्णय आले आणि अक्षरशः तिथे BJPचा सुपडा साफ झाला. तेलंगणामध्ये 4-4 खासदार असूनही BJP एकही नगरपालिकेमध्ये आपलं बहुमत साध करू शकत नाही. नंबर 1 वर काँग्रेस आहे आणि पूर्ण स्वीप केलेली आहे. नंबर 2 वर BRS आहे आणि BJP जे तेलंगणावर लक्ष ठेवून होती की आंध्र प्रदेश आपल्यासोबत आहे, तेलंगणा जर आपण घेतलं तर तो एक पुढे ओरिसा, तेलंगणा, छत्तीसगड हा पूर्ण बेल्ट त्यांच्याकडे येऊ शकतो. कुठेतरी मामला फसला आणि याच जे निर्णय आहे त्या निर्णयाने एक नवीन थेरीला जन्म दिला आणि तो जन्म म्हणजे शहरी मतदाता ही नेहमी BJPच्या सोबत असायचे. या वेळेला शहरी मतदाता काँग्रेससोबत शिफ्ट होताना दिसतो. याचा अर्थ BJPचा जो वोट बँक आहे तो वोट बँक तुमचा Epstein files, American trade deal, UGC हे तीन मोठे प्रकरण आहेत जिथे शहरी मतदातांना खरोखरच विचार करायला पुन्हा एक वेळा विचार करावा लागेल की ज्या भाजपाला तो इतक्या दिवसापासून त्यांच्या पालख्या उठवतो तो खरोखरच त्यांच्यासाठी काम करतो का?
बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळं तेलंगणाचे जो निर्णय आहे ते शॉकिंग आहे आणि तेलंगणामध्ये हे येणाऱ्या विधानसभेचं सेमीफायनल होतं. याच तेलंगणाच्या निर्णयाने एक गोष्ट अजून दाखवून दिली की काँग्रेसमध्ये बीजेपीचे किती स्लीपर सेल लपलेले आहेत. मी याच्यासाठी म्हणतो की विधानसभेमध्ये तेलंगणाने जेव्हा स्वीप केलं त्यानंतर तेलंगणामध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा शॉकिंग असं होतं की ज्या तेलंगणाकडनं पूर्णच्या पूर्ण सीट येणं अपेक्षित होत्या तिथे अर्ध्या पण सीट काँग्रेसला मिळाल्या नाही आणि बीजेपीने तिथे बाजी मारली. कारण काँग्रेसनी जो BRS ज्याला लोकांनी रिजेक्ट केलं होतं विधानसभेमध्ये त्यांच्याच नेत्यांना पार्टीमध्ये एंट्री देऊन त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं आणि ते सगळे डिपॉझिट जप्त झाले. ही खेळी कोणी खेळली, बीजेपीला मदत कोणी केली? तेव्हा आम्ही म्हणाले होतो की बीजेपीचे स्लीपर सेल आहेत काँग्रेसमध्ये ज्यांनी ही खेळी खेळली, त्या आमच्या आरोपांवर आता मोहर लागलेली आहे. त्यामुळे तेलंगणाचं प्रकरण आता पुन्हा बीजेपीला चिंतेचा विषय झालं. दुसरीकडे अविमुक्तेश्वरानंदला जेलमध्ये टाकण्याची गोष्ट चालू आहे. जेव्हा जेव्हा योगी आदित्यनाथवर हमले होतात तेव्हा तेव्हा योगी आदित्यनाथ कुठेतरी दिल्लीकडे आक्रमक होतात. योगी आदित्यनाथ आणि अविमुक्तेश्वरानंद यांच्यातल्या भांडणावर दिल्लीने भरपूर मजा घेतली. जेव्हा योगी आदित्यनाथचे उपमुख्यमंत्री अविमुक्तेश्वरानंदच्या सोबत उभे राहतात याचाच अर्थ अमित शहाच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. याचा पूर्ण देशामध्ये कुठे ना कुठे योगीला अँटी हिंदू ही त्याची छवी करण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच योगीनी UGC प्रकरणाला हवा दिली आणि UGC प्रकरणावर सवर्ण आणि बॅकवर्ड हे जे समोरासमोर झाले हे उत्तर प्रदेशातनं सुरू झालं. तेव्हा त्यांनी दिल्लीला आरसा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि दिल्ली बॅकफूटवर आलेला पाहता पाहताच लगेच त्यांनी तो जो जुना फ्रंट होता अविमुक्तेश्वरानंदचा त्याच्यावर आक्रमक झाले आणि अविमुक्तेश्वरांच्या विरुद्ध त्यांच्याच समर्थकातर्फे जे साधू महात्मे जे समर्थक आहे त्यांनी अविमुक्तेश्वरानंदच्या विरुद्ध लहान मुलांचं लैंगिक शोषणाचा खटला भरला. त्याचा शुक्रवारी हिअरिंग झालं प्रयागराजमध्ये आणि त्याचा जो निर्णय आहे त्यांनी व्यवस्थित म्हणजे सुरक्षित ठेवलेला आहे. निर्णय या बाबतीत की याच्यावर FIR जाईल आणि खटला पुढे चालेल की खटला डिसमिस होईल, आता सध्या हेच आहे. त्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी फसलेली गोष्ट आहे. आता लोकसभाचं सत्र पुन्हा सुट्टीवर जाईल आणि पुन्हा मार्चमध्ये लोकसभा सुरू होईल. हे असंच चालत राहणार का? राहुल गांधींच्या विरुद्ध जो प्रिव्हिलेज मोशन होतं ते सरकारने ड्रॉप केलं, पण आज सरकार म्हणाली की आम्ही त्यासाठी ड्रॉप केलं की एका प्रायव्हेट मेंबरनी एक दुसरं बिल समोर आणलेलं आहे आणि त्या बिलमध्ये राहुल गांधीवर त्यांनी आरोप लावले की हा अर्बन नक्सल आहे आणि याला निवडणूक लढवण्याची सुद्धा परमिशन दिली नाही पाहिजे.
त्यामुळं येणारा वीक फार इंटरेस्टिंग होणार आहे. पण वर्तमानमध्ये आता जर आपण पाहिलं तर सरकार पूर्णपणे फसलेलं दिसतं. आणि यात सर्वात आश्चर्य म्हणजे तुम्ही हा ट्विट पहा, हा प्रसार भारतीचा ट्विट आहे. जेव्हा तेलंगणामध्ये काँग्रेस स्वीप करत होती तेव्हा प्रसार भारतीचं ट्विट काय आलं, त्यांनी सांगितलं की BRS चांगल्याच पोझिशनमध्ये आहे आणि BJP त्याच्या पाठोपाठ सीट घेऊन जिंकण्याच्या मार्गावर आहे. BRS number 2, BJP number 3, 2 आणि 3 मध्ये भरपूर डिफरन्स आहे आणि 1 आणि 2 मध्ये पण भरपूर डिफरन्स आहे. पण काँग्रेस कुठे आहे हे कुठेही ट्विटमध्ये नाही. काँग्रेसच्या वेळेला सुद्धा सरकारी माध्यमाचा उपयोग व्हायचा, पण इथला ब्लंटली की तुम्ही तेलंगणाचे रिझल्ट देताना ज्या पार्टीने पूर्णपणे कब्जा केला, सगळ्या स्वीप केलं, सगळं विजयाचा त्याचा अश्वरूढ सुसाट धावत सुटलाय, त्याचं तुम्ही मेन्शनही करत नाही. याचा अर्थ सरकारी तंत्र किती कंट्रोलमध्ये ठेवून काम करून घेतलं जात आहे. पण कोंबड्यावर जर आपण डालं ठेवलं तर तो आवर म्हणजे सकाळी तो बाग देत नाही असं होत नाही. त्यामुळं दिल्ली वातावरण अतिशय मिक्स आहे आणि सगळे कन्फ्यूज आहे. आतापर्यंत भाजपा भ्रम आणि भय याच्या भरोश्यावर राज्य करत होतं, आता स्वतः भाजपा भ्रमात आहे आणि राहुल गांधीच्या भयामुळे रोज नवीन नवीन प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न करत आहे. आज न्यूज लॉन्चर मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.